मिरजेतील माजी नगरसेवक अतहर नाईकवाडी यांच्या घरी चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना मिरज शहर पोलिसांनी अटक केली आहे. सूरज बाळकृष्ण धामणे वय सव्वीस, चेतन बाळकृष्ण धामणे वय चोवीस, दोघेही राहणार दुर्गानगर कुपवाड रोड मिरज असे अटक करण्यात आलेल्या दोन संशयित आरोपींची नावे आहेत. दिनांक आठ एप्रिल रोजी माजी नगरसेवक अतहर नाईकवाडी यांच्या राजश्री अपार्टमेंटमधील फ्लॅटमधून संशयित आरोपी यांनी जवळपास साडेसात तोळ्यांचे विविध प्रकारचे दागिने आणि आयफोन चार्जर असा एकूण दोन लाख सत्तेचाळीस हजारांचा मुद्देमाल चोरला होता. या प्रकरणी मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल झाले. नंतर मिरज शहर पोलिसांनी तातडीने तपास करत संबंधित दोन चोरट्यांना अटक केली. त्यांच्याकडून सहा ग्रॅम दागिने, आयफोन चार्जर आणि गुन्ह्यात वापरलेली सायकल असा चोवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या दोन्ही संशयित आरोपींना न्यायालयाने तीन दिवसांची को-, पोलीस कोठडी दिली होती. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरु-, अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, गजानन बिरादार, दीपक परीट, लक्ष्मण कौजुलगी यांच्या पथकाने केली.